गावातले छोटे मोठे तंटे गावातच मिटावेत, गावात सर्व जाती धर्मामध्ये सौहार्दाचे वातावरण राहावे या उदात्त हेतूने तत्कालीन गृहमंत्री आर आर पाटील यांनी गावोगावी तंटामुक्त समित्यांची स्थापना केली. त्याचाच आदर्श घेऊन अणदूर तंटामुक्त समिती अध्यक्ष काशीनाथ काका शेटे यांच्या समर्थ मार्गदर्शनाखाली अणदूरमधील तंटे पोलीस स्टेशनला न जाता जागेवर मिटवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहे. उपाध्यक्ष कल्याणी मुळे, सचिव प्रबोध कांबळे यांची मोलाची साथ त्यांना मिळत आहे. अनेक किचकट गोपनीय तंटे जागेवर मिटवून सर्वसामान्यांना न्याय देण्याचे काम ही समिती करत असून त्याला इतर सदस्य व ग्रामस्थांची साथ मिळत आहे. त्यामुळे जनतेचा पैसा व वेळ वाचत आहे. आतापर्यंत या समितीने जानेवारी दोन हजार चोवीस पासून जवळपास तीस तंटे मिटवले आहेत. त्यातील अनेक खूप किचकट अवघड असे तंटे होते. या समितीने गोडी गुलाबीने सांगून प्रेमाने खऱ्याला खरे खोट्याला खोटे जागेवर सांगून प्रामाणिक व्यक्तीला शंभर टक्के न्याय मिळवून दिला आहे. या तंटामुक्ती समितीचे काम दर बुधवारी बैठक घेऊन होते. त्या बैठकीत आलेल्या तक्रारी अर्जांचे वाचन होऊन जागेवर दोन्ही पक्षकाराला नोटीस बजावली जाते व न्यायदानाचे पवित्र कार्य केले जाते. यासाठी अध्यक्ष काशीनाथ शेटे, उपाध्यक्ष कल्याणी मुळे, सचिव प्रबोध कांबळे, पोलीस पाटील जावेद शेख समितीच्या सर्व सदस्यांची साथ घेऊन हे काम पूर्ण केले जाते. तंट्याची संपूर्ण पार्श्वभूमी लक्षात घेऊन चर्चा करून न्याय दिला जातो. तो न्याय खरोखरच पारदर्शक असतो. अशा या तंटामुक्त समितीच्या कार्यावर अणदूरमधील जनता खुश असून अनेक गोरगरीब जनतेला न्याय देण्याचे पवित्र कार्य अणदूर तंटामुक्त समिती करत आहे.